आगरीस किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी चिकनचं भुजिंग बनवलेलं आहे आणि ते सुद्धा तव्यावर बनवलेलं आहे आणि कसं बनवलं ते सुद्धा बघूया आपण. चिकनचं भुजिंग बनवण्यासाठी काहीच मसाले लागत नाही. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, साफ स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि फक्त त्याच्यात एक चम्मच धना पावडर घातलेले आहे, चवीपुरतं मीठ आणि लसणाची पात घातलेली आहे थोडीशी आणि ते पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे मी तवा गरम करून त्याच्यावर एक चम्मच तेल टाकलेलं आहे, कारण की चिकन चिपकू नये त्याच्यासाठी. आणि पूर्ण तव्याला आपल्याला सोलून घ्यायचं आहे तेल. आता हे सर्व मिक्स केलेलं चिकन त्याच्यात सोडून मस्त छान असं दहा मिनटं झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय, झाकण लावून आपल्याला दहा मिनटं हे शिजवून घ्यायचं आणि चिकनचा पाणीसुद्धा वळतोय, त्याच्यातच वाफेवर चिकन छान असं शिजून होतंय. त्याच्यानंतर चिकन शिजल्यानंतर आपल्याला पाणी जो असेल तो आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचा आहे, सुकून घ्यायचा आहे आणि मस्त छान असं भुजिंग बनतं. झटपट बनणारी रेसिपी आहे ही, कसलेच मसाले लागत नाही, फक्त मीठ लावून जर भुजिंग केलं तरीसुद्धा खूप छान लागतं. बघू शकताय पाणी थोडासा आहे अजून, आता पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे पुन्हा झाकण लावून आणि मध्ये मध्ये हे मिक्स करून घ्यायचं, नाहीतर खाली तलाला लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी थोडीशी पुन्हा लसणाची पात घातलेली आहे आणि दोन मिनटासाठी मी इथे झाकण लावून शिजून घेतलेलं आहे, कारण की पाणी पूर्ण सुकून घ्यायचं आहे त्याच्यामुळे. आणि हा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी एकदम मस्त छान आणि साधी सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.